आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुक्यातील माणी गावात देऊळवाडी, मोरेवाडी, शिंदेवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह संपन्न. खेड तालुक्यातील माणी गावातील देऊळवाडी, मोरेवाडी, शिंदेवाडी सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह शुक्रवार दिनांक एकोणीस एक दोन हजार चोवीस ते सोमवार दिनांक बावीस एक दोन हजार चोवीसपर्यंत श्री हनुमान मंदिर, माणी मोरेवाडी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला ह भ प श्री राजेंद्र श्रीपत मोरे मानी यांनी अतिशय सुंदर कीर्तन सादर केले.
आपल्याला जेवायला मिळत नाही म्हणून आपण हा सप्ताह घालतो. त्याच्या पाठीमागे काहीतरी नियोजन आहे, त्याला शास्त्राचा काहीतरी आधार आहे. आणि म्हणून आपण एकादशीच्या दिवशी सकाळी काकडा झाल्यानंतर सुंटवडा करतो आणि त्यानंतर आता आपला दहीकाला होतो. हा शास्त्राचा आधार आहे महाराज. घरात तुम्ही रोज सुंठ खात असाल, सुंटवडा बनवून सुद्धा खात असाल, पण त्याचा उपयोग काहीच नाही. आता जो सुंटवड्याचा उपयोग आहे ना, हा खरोखर खूप चांगला उपयोग आहे. अशा पद्धतीने त्यावेळेला गोकुळामध्ये गवळणीने सुंटवडा वाटलं म्हणजे पुढे अख्ख्या गोकुळाला आनंद झाला होता. पण तो आनंद फार काळ टिकला नाही हो. कारण जसं जसं कृष्ण मोठा होत चालला ना, तसं त्या आनंदावरती विरजण पडत गेलं आणि आनंदावरती असं विरजण पडायला लागलं ना की ज्याच्या ज्या त्या गवळणीच्या घरातून श्रीकृष्णाच्या घरामध्ये कंप्लेंट यायला लागल्या, कंप्लेंट यायला लागल्या. कुठल्या गवळणी येऊन सांगावं, यशोदा तुझ्या कानानं माझा माठ फोडला. कुठल्या गवळणी येऊन सांगावं, माझा लोणी खाल्ला आणि सुनांच्या तोंडाला लोणी फासून ठेवला. कुणी येऊन सांगावं, माझा दूध चोरी झाला. अशा प्रकारच्या रोज कंप्लेंट यायला लागल्या. आणि रोज कंप्लेंट येत असताना यशोदेने एक दिवस श्रीकृष्णाला सांगितलं, म्हणजे कृष्णा, अरे आपल्याकडे काही कमी आहे का? आपल्या घरामध्ये दूध, दही, तूप, लोणी कशाची कमतरता आहे का? नाही. मग तू लोकांच्या घरात जाऊन गोकुळातल्या लोकांना त्रास का देतोस? म्हटलं आज मी तुला सक्त ताकीद करते. काय करते? सक्त ताकीद करते की आजपासून तू कुणाच्या घरात कधी जायचं नाही, कुणाच्या घरामधलं लोणी चोरायचं नाही. कृष्णा तुला मी ताकीद करते.
कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. अशा पद्धतीने श्रीकृष्णाला यशोदा मातेने बंधन घातलं. आणि मग श्रीकृष्णाने मनामध्ये विचार केला, म्हटलं ना आता आपल्याला काहीतरी किमिया करावी लागेल, काहीतरी किमिया करावं लागेल, काहीतरी कारण करावं लागेल. मग सकाळी गुरं सोडून जेव्हा श्रीकृष्ण गुरं चारायला निघून गेले, गुरं चारायला निघून गेल्यानंतर सवंगड्यांना सांगितलं, म्हटलं आज एक आपण काम करायचं. म्हटलं काय करायचं? गुरं घेऊन यमुनेच्या पहिल्या तीरावर जायचा. कुठं जायचा? पहिल्या तीरावरती. कैसे जाऊ मी वृंदावना मुरली वाजवितो काना, मुरली वाजवितो काना. पहिला तेरे हारे वाजवे मुरले, पहिला तेरे हारे वाजवे मुरले, पहिला तेरे हारे वाजवे मुरले, पहिला तेरे हारे वाजवे मुरले. नदी भरली यमुना, नदी भरली यमुना, कैसे जाऊ मी वृंदावना, कैसे जाऊ मी वृंदावना, मुरले वाजवितो काना, मुरले वाजवितो काना, मुरले वाजवितो काना. कैसे अशा पद्धतीने श्रीकृष्णाने सर्व सवंगड्यांसहित सगळ्या गुरांचा ताफा यमुनेच्या पहिल्या तीरावर घेऊन गेल्याच्या नंतर श्रीकृष्णाने काय केलं? म्हटलं गड्यानो, आज तुम्हाला किती खेळायचं तेवढं खेळा, गुरं जिकडे जातील तिकडे जाऊ द्या, पण मी आज एका जागेवरती बसणार आहे. आणि श्रीकृष्णाने एक जागा निवडली आणि त्या जागेवर श्रीकृष्ण बसले आणि आपली बासरी बाहेर काढली.
राजू आकांत.
श्रीकृष्णाने आपली बासरी बाहेर काढली आणि वाजवायची सुरुवात केली. श्रीकृष्णाची बासरी वाजवायला लागल्या बरोबर जेवढ्या पशु पक्ष्यांसहित, जेवढ्या अगदी माणसांसहित ज्यांच्या कुणाच्या कानावर त्या बासरीचं मंजूळ स्वर पडलं ना, गाई वासरं सर्व येऊन श्रीकृष्णाच्या बाजूला उभे राहिले. अगदी गोकुळातला संपूर्ण माणसाला माणूस निघून यमुनेच्या अलीकडे येऊन थांबला. आणि इकडे घरामध्ये राधिका एकटीच होती. राधिका एकटीच होती, मूल लहान पाण्यामध्ये होतं. तिने बघितलं, म्हणलं सगळं गोकुळ रिकामा झालाय, मी आणि माझी सासूच फक्त इथे शिल्लक आहे. सासूला म्हणजे आत्याबाई, तुम्ही जरा या माझ्या मुलाकडे लक्ष ठेवा, मी श्रीकृष्णाची बासरी कुठे वाजते ते बघून येतो. सासू म्हटली तुला जायचं आणि मला काय इथं राहायचंय.